शहरातील जाफरगेट भागात छापा मारत पोलिसांनी लाखो रुपयांचा गुटखा जप्त केला आहे. डीसीपी नवनीत काँवत आणि जिन्सी पोलिसांनी छापा मारत ही कारवाई केली आहे आणि यामध्ये चार आरोपींना देखील अटक करण्यात आली आहे. सय्यद सैफ, सय्यद युसुफ, शेख नईम, शेख मेहमूद, अख्तर निजाम पठाण आणि सय्यद माजेद सय्यद फारूक या चार आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पोलिसांना माहिती मिळाली होती की शहरातील जाफरगेट भागामध्ये अवैधरित्या विक्री करण्यासाठी गुटखा आणला आहे आणि यावरून उपायुक्त नवनीत काँवत यांनी जिन्सी पोलीस ठाण्याचे निरीक्षक रामेश्वर गाडे यांना सोबत घेत या गोडाऊनवरती छापा टाकला. या कारवाईमध्ये दहा लाखांच्या वर गुटखा पोलिसांनी जप्त केला आहे. तसेच चार आरोपींना अटक देखील करण्यात आली आहे. जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे.
नमस्कार, मी D C P zone two Navneet Kawat I P S. आज गोपनीय माहिती मिळाली होती आमची मला, त्यासाठी मी एक टीम फॉर्म केली होती आणि जाफर गेटच्या पाठीमागे, म मस्जिदच्या पाठीमागेच्या जागावर जाऊन गुटखाची इलिगल सेल करत होते. ते गोडाऊनवर आम्ही रेड केले आणि जवळपास दहा लाखाच्या आता किंमत त्याची मोजणं सध्या चालू आहे. जवळपास दहा लाखाच्या वरचा मुद्देमाल आम्ही जप्त करणार आहे. त्यामध्ये आतापर्यंत आम्हाला चार आरोपी सापडलेले आहेत. सय्यद सय्यद सैफ सय्यद सय्यद युसुफ, शेख नईम शेख महमूद, अख्तर निजाम पठाण आणि सय्यद माजिद सय्यद फारूक. हा पूर्ण कडी आम्ही बघणार, हे गुटखा त्यांनी कुठून आणला होता आणि ते पूर्ण कडीचे सुरुवात ते एंडपर्यंत आम्ही तपास करणार. धन्यवाद.
उपायुक्त नवनीत काँवत यांनी शहरातील अवैध धंद्यांवरती जोरदार कारवाई सुरू केली आहे. कटकट गेट परिसरातील जुगार अड्डा, सातारा परिसरातील हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट, दर्गा परिसरातील अवैध गॅस रिफिलिंग अशा अड्ड्यांवरती अनेक मोठ्या कारवाई त्यांनी केल्या आहेत. आजच्या या कारवाईने शहरातील अवैध धंदे करणाऱ्यांचे मात्र चांगलेच धाबे दणाणले आहे, अशी चर्चा देखील सुरू झाली आहे. Sumit Danduke, M C N news, Chhatrapati Sambhajinagar.